पंतप्रधान किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जारी करणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. जनतेने पुन्हा एकदा नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एनडीए युतीवर विश्वास दाखवला आहे. एनडीए दोन तृतीयांशपेक्षा जास्त जागांवर आघाडीवर आहे. परंतु या निवडणूक निकालांच्या गोंधळात देशभरातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न होता, तो म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता कधी मिळणार? परंतु आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोजी 21व्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी मिळणारी 2000 रुपयांची मदत त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. शेवटचा हप्ता ऑगस्ट 2025मध्ये आला होता. नियमांनुसार पुढील हप्ता ऑक्टोबर 2025मध्ये जारी केला पाहिजे होता. हप्ते अनेकदा विलंबित होतात. या विलंबाचे सरकारचे वेगळे कारण होते. अलीकडेच केंद्र सरकारने स्वतः परिस्थिती स्पष्ट केली. सरकारने उघड केले की लाखो शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी केली होती, जरी ते सध्याच्या मार्गदर्शक तत्वांनुसार पात्र नव्हते. या सर्व चुकीच्या अर्जांना आता संशयास्पद म्हणून चिन्हांकित केले गेले आहे, ज्यामुळे हप्त्यांमध्ये विलंब होत होता.